नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एखाद्या व्यक्तीनं जर बक्षीसपत्र करून दिलेलं असेल तर असं बक्षीसपत्र रद्द करता येते का, ह्या आजच्या टॉपिकवर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, ज्यावेळी एखादी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीच्या लाभामध्ये किंवा दुसऱ्या व्यक्तीला बक्षीसपत्र करून देत असते त्यावेळी ते बक्षीसपत्र कोणत्या अटी शर्तीनुसार रद्द करता येते हे आपण पाहत आहोत, किंवा एकदा करून दिलेलं बक्षीसपत्र रद्द करता येते का हे ह्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर विनंती आहे सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्यावेळी एखादी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला ज्यावेळी बक्षीसपत्र करून देत असते, शक्यतो वडील हे आपल्या मुलाला बक्षीसपत्र हे शक्यतो जास्तीत जास्त करून देत असतात. त्याचबरोबर एखादी श्रीमंत व्यक्ती त्याची अशी इच्छा असते की मी देणाऱ्या जमिनीमध्ये शाळा बांधावी किंवा देऊळ बांधावं, अशा पद्धतीनं बक्षीस जमीन देण्यात येत असते आणि त्यामध्ये काही अटी शर्ती टाकली जातात. आता महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे ह्या अटी आणि शर्ती आपण पाहूया. बक्षीसपत्र रद्द करता येते का याच्या आधी बक्षीसपत्र कसं केलं जातं आणि त्याच्या अटी काय असतात हे आपण आता थोडक्यात आधी पाहूया. मित्रांनो, पहिली अट महत्त्वाची म्हणजे जी वस्तू असते किंवा जी मिळकत असते, आता ह्या मिळकती दोन प्रकारच्या असतात, एक चल मिळकत, एक अचल मिळकत. म्हणजेच जे जमीन वगैरे आहे किंवा घर आहे ती मिळकत असते, ती अचल मिळकत असते जी हलू शकत नाही. आणि जी चल असते, मग तुमची मोटरसायकल असेल, फोर व्हीलर असेल किंवा सोनं नाणं असेल, जी वस्तू चल असते तिला ह्यामध्ये धरण्यात येत असते. आता महत्त्वाची गोष्ट आपण पाहतो, चल किंवा अचल संपत्तीचा आपल्याला बक्षीसपत्र करत असताना त्यामध्ये अटी आणि शर्ती कोणकोणत्या असतात हे पाहूया. पहिली महत्त्वाची अट म्हणजे जी काही वस्तू चल किंवा अचल असेल ती अस्तित्वात असली पाहिजे. अस्तित्वात असली पाहिजे याचा अर्थ की ती वस्तू मी दहा रुपयाचं लॉटरीचं तिकीट काढलेलं आहे आणि दहा लाख रुपये लागणार आहेत आणि ती वस्तू मी बक्षीसपत्रानं देतो, अशा पद्धतीनं भविष्यकालातली वस्तू तुम्ही आत्ता बक्षीस देऊ शकत नाही. त्या पद्धतीनं जी काही वस्तू असेल, मग ती मिळकत असेल किंवा घर मिळकत असेल किंवा तुमची फोर व्हीलर गाडी कुठली जी काही बक्षीस देणार असाल ती वस्तू अस्तित्वात असली पाहिजे, ही पहिली अट आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट मध्ये तुम्ही ती वस्तू भविष्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे, मला लॉटरी लागल्यानंतर जे काही पैसे मिळणार आहेत त्यामध्ये मी जमीन घेणार आहे, ती जमीन तुमच्या नावावर करतो, अशा पद्धतीनं बक्षीसपत्रामध्ये वस्तू देता येत नाही. ही दुसरी महत्त्वाची अट आहे. तिसरी महत्त्वाची अट आहे, जी काही वस्तू तुम्ही बक्षीसपत्रानं देणार आहे दुसऱ्या व्यक्तीला, त्या मिळकतीचे तुम्ही मालक, हक्क आणि अधिकार हे तुमच्याकडे असले पाहिजेत. म्हणजे ती वस्तू आपल्या मालकीची पाहिजे, त्याचवेळी तुम्ही त्या वस्तूची दुसऱ्याला तुम्ही गिफ्ट किंवा बक्षीस देऊ शकत असता. त्यानंतर महत्त्वाची अट आहे, जे काय तुम्ही देणार आहे त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे करारपत्र करण्यास पात्र पाहिजेत. ज्या व्यक्ती असतील, मग बक्षीस देणारी व्यक्ती असेल किंवा घेणारी व्यक्ती असेल, ती करारपत्र किंवा बक्षीसपत्र करण्यास पात्र असली पाहिजे. याचा अर्थ की त्या दोन्ही व्यक्ती सज्ञान असल्या पाहिजेत, त्याचबरोबर त्या वेडसर किंवा मतिमंद नसल्या पाहिजेत. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी येते की जी व्यक्ती देणार आहे किंवा जी व्यक्ती घेणार आहे त्या दोघांची संमती असली पाहिजे. जी वस्तू एखादी व्यक्ती जर बक्षीस देणार असेल आणि त्या व्यक्तीची इच्छा जर नसेल किंवा दडपण, भीती भीती दावून किंवा जीवे ठार मारण्याची धमकी देऊन जर बक्षीसपत्र केलेलं असेल तर असं सुद्धा बक्षीसपत्र रद्द होऊ शकतं. आणि जी बक्षीस मिळकत किंवा चल अचल संपत्ती असेल जी दुसऱ्या व्यक्तीला देणार आहे त्या व्यक्तीनं ती संमतीनं स्वीकारली पाहिजे, ही सुद्धा त्यामध्ये महत्त्वाची अट असते. दुसरी गोष्ट, जो घेणार आहे त्यांना पण भीतीनं दडपणखाली घेतलीच पाहिजे असं म्हणून बक्षीस देता येणार नाही, तर घेणारीची सुद्धा त्यामध्ये स्वखुशीनं संमती पाहिजे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळी एखादी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला बक्षीस देत असते त्यावेळी कोणत्याही प्रकारचा उलट मोबदला घेता कामा नये. समजा तुम्ही जर एखादी वस्तू किंवा शेत मिळकत दुसऱ्या व्यक्तीला दिली आणि त्याच्या बदल्यात तुम्ही दुसरं काहीतरी स्वीकारलं असाल तर त्याला बक्षीसपत्र म्हणता येणार नाही, असं कायद्यामध्ये तरतूद करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर जे काही बक्षीसपत्र तुम्ही देणार आहे ते साध्या कागदावर किंवा नोटरी अशा पद्धतीनं करून बक्षीसपत्र होत नाही. बक्षीसपत्र करत असताना तुम्ही ते नोंदीने नोंदणीकृतच बक्षीसपत्र करणं गरजेचं असतं. ह्या ज्या काही मी अटी सांगितलेल्या आहेत त्या अटीचं जर उल्लंघन झालं तर बक्षीसपत्र हे रद्द करता येत असतं. आता ह्यामध्ये बक्षीसपत्र देत असताना महत्त्वाची गोष्ट आपण पाहतो, ज्यावेळी प्रॉपर्टी ट्रान्सफर ॲक्ट कलम एकशे सव्वीस प्रमाणे काही अटीनुसार जर बक्षीसपत्र केलेलं असेल, गिफ्ट दिलेलं असेल तर ते गिफ्ट अटी आणि शर्तीनुसार रद्द होऊ शकतो. आता समजा वडिलांनी जर मुलाला बक्षीसपत्र दिलेलं असेल आणि त्यामध्ये जर अशी अट टाकलेली असेल जोपर्यंत वडील हयात आहेत तोपर्यंत मुलानं वडिलांचा दवाखान्याचा खर्च असेल, कपडे लत्त्याचा खर्च असेल, जेवण पाण्याचा खर्च असेल, राहण्याचा खर्च असेल, असे जे काय खर्च अटीमध्ये घातलेले असेल ते संपूर्ण खर्च मुलानं करावयाचे आहेत. समजा मुलगा करण्यास तयार नसेल तर वडिलांनी जे बक्षीसपत्र लिहून दिलेलं आहे ते रद्द करण्याचा अधिकार हा वडिलांना येत असतो. ही अटीशर्तीनुसार घातलेली जे बक्षीसपत्र आहे ते रद्द करता येत असते. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, एखाद्या श्रीमंत व्यक्तीनं शाळा बांधण्याची इच्छा असेल किंवा त्या ठिकाणी देऊळ बांधण्याची इच्छा असेल आणि एकर दोन एकर जे काय त्याला इच्छा होत असेल, त्यानं जर जमीन दुसऱ्या व्यक्तीला दिली असेल आणि त्यांना सांगितलं असेल की तुम्ही पुढील सहा महिन्यामध्ये देवळाचं बांधकाम चालू करा किंवा देवळाचं बांधकाम पूर्ण करा किंवा त्यामध्ये शाळा बांधा किंवा समाधी बांधा किंवा ट्रस्ट काढा, अशा पद्धतीनं जर मिळकत दिली असेल आणि त्या व्यक्तीनं जर त्या पुढच्या सहा महिन्यामध्ये त्या अटींची पूर्तता किंवा अटींचा भंग केलेला असेल तर त्या दिलेले बक्षीसपत्र ही देणारी व्यक्ती रद्द करू शकते. अशा पद्धतीनं जर मृत्यू सॉरी बक्षीसपत्र दिलेलं असेल तर ते रद्द करण्याचा अधिकार हा देणाऱ्याला असतो. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आपण पाहूया मित्रांनो. समजा एखादं बक्षीसपत्र एखाद्या व्यक्तीनं दुसऱ्या व्यक्तीला दिलेलं असेल तर असं बक्षीसपत्र रद्द करण्याचा अधिकार हा त्याला टाईम लिमिट असतं, ते तीन वर्षाचं असतं. ह्या तीन वर्षामध्ये जर तुम्ही बक्षीसपत्र करून दिलेलं असेल तर ते सदरचं बक्षीसपत्र तुम्ही रद्द करू शकता. त्याचबरोबर समजा एखाद्या व्यक्तीनं बक्षीसपत्र करून दिलं आणि पुढील व्यक्ती ती व्यक्ती जर मयत पावली, मरण पावली आणि त्यांनी जे काय अटीशर्ती घातलेल्या असतील त्या अटीशर्तीचं पालन ज्या व्यक्तीनं मृत्यूपत्र ज्याच्या लाभात किंवा ज्याला करून दिले सॉरी बक्षीसपत्र ज्याला करून दिलेलं आहे ती व्यक्ती जर त्या अटीशर्तीनुसार जर नाही वागली तर ज्या व्यक्तीनं बक्षीसपत्र करून दिलेलं आहे त्या व्यक्तीचे जे काही वारस असतील ते मेहरबान कोर्टाकडून रीतसर दावा दिवाणी दावा दाखल करून ते बक्षीसपत्र कोर्टाकडून रद्द करून घेऊ शकतात. त्यामध्ये मग वादी आणि प्रतिवादी अशा पद्धतीने जसा दिवाणी दावा मेहरबान कोर्टामध्ये चालत असतो त्या पद्धतीनं कोर्टामध्ये केस चालून जे काय साक्षीदार असतील बक्षीसपत्र बक्षीसपत्र करताना त्यांना बोलवून घेऊन कोर्टामध्ये समन्स काढून ते बक्षीसपत्र हे रद्द करता येते. तर महत्त्वाची गोष्ट आहे, बक्षीसपत्र एकदा केल्यानंतर त्याच्यासाठी जे लागणारी स्टॅम्प ड्युटी आहे ती जे नोंदणीकृत ऑफिस आहे त्यामध्ये ती भरावी लागत असते आणि त्या पद्धतीनं हे बक्षीसपत्र करता येते. आणि बक्षीसपत्र केल्यानंतर समजा त्या व्यक्तीला वाटलं की सदरचं बक्षीसपत्रामध्ये ज्या काय अटी आणि शर्ती घातलेल्या आहेत त्या अटी शर्तीचं पालन केलेलं नाही आणि त्या पद्धतीनं पालन जर नाही केलं तर जी व्यक्तीनं बक्षीसपत्र दिलेलं आहे ते व्यक्ती बक्षीसपत्र रद्द करू शकते. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट आपण मित्रांनो जर पाहिली, बक्षीसपत्र करण्याचा अधिकार ज्या व्यक्तीला आहे त्या व्यक्तीला ती प्रॉपर्टी जी असेल त्याची स्वकष्टाची तरी हवी किंवा त्याला एन केन प्रकारे त्यांना त्याच्या नावावर पाहिजे किंवा त्या पद्धतीनं त्यांना ते बक्षीस करण्याचा हक्क आणि अधिकार असेल तरच आणि तरच ते सदरचं बक्षीसपत्र अटी नियमांचं पालन न केल्यामुळं मेहरबान कोर्टाकडून रद्द करून मिळत असतं. मित्रांनो, जर माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर माझी विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्यास काही शंका असतील तर कमेंटमध्ये सांगा किंवा माझा फोन नंबर आहे नऊशे चाळीस तीनशे तेवीस अकरा शून्य शून्य, तुम्ही फोनवरून आपली शंका विचारू शकता. धन्यवाद मित्रांनो.